नमस्कार शेतकरी बंधूंनो.
नमस्कार.
कसे आहे?
खुशाल आहे, आनंद.
मजेत आहे ना?
मजेत आहे.
आज चौकडे एक चर्चा चालू आहे की 3 फुटाचं कणीस, 4 फुटाचं कणीस, कोणी सांगत 5 फुटाचं कणीस. तर खरंच कणीस आहेत का? कोणी सांगत बा 20 क्विंटल उत्पादन, कोणी सांगत 40 क्विंटल उत्पादन, कोणी सांगत 50 क्विंटल उत्पादन देणाऱ्या बाजरीचं नवीन वाण आलेलं आहे आणि जिकडे तिकडे चर्चा साऱ्या साऱ्या युट्यूबवर एक व्हिडिओ व्हायरल होऊ राहिले.
बरोबर.
आणि आपले शेतकरी बी त्या मागं चाललेले आहे बा का 5 फुटाचं कणीस पाहायचं आहे आणि रामेश्वर भाऊच्या शेतामध्ये 5 फुटाचं कणीस आहे. ही कोणती बाजरी आहे बा आणि खरोखर ती फायद्याची आहे का का तोट्याची आहे? आपला शेतकरी बंधू कसा आहे माहिती आहे का? एखादा व्हिडिओ पाहिला, एखाद्या पाहुण्यानं लावली, एखाद्या शेतकऱ्यानं लावली, एखाद्या नातेवाईकांना लावली तर 5 फुटाचं कणीस आहे. मग आपण काय करतो, सर्व त्याच्या मागेच पळतो.
बरोबर बरोबर.
आपल्याला मेंढ्याच्या जातीचे शेतकरी म्हणतात ते काही खोटं नाही आहे.
बरोबर आहे.
एखाद्या वर्षी जर कांदा कधी 1000 रुपये, 10,000 रुपये क्विंटल जर झाला तर सारे शेतकरी कांदाच लावित्या आणि मग तो दुसऱ्या वर्षी 100 रुपये किलो होतो.
बरोबर.
टमाट्याची बी तीच गोष्ट आहे. एखाद्या वर्षी टमाटा 100 रुपये किलो झाला तर दुसऱ्या वर्षी तो रुपये किलो होतो किंवा आपल्याला तोडून तो बाहेर फेकून द्यावा लागतो. हे बरोबर आहे?
बरोबर.
आणि हीच कंडिशन चौकडे चालू आहे. तर माझं फक्त एकच म्हणणं आहे, मी म्हणणार नाही बाजरी लावा की नका लावू.
बरोबर.
मी फक्त हिचे चांगले पॉईंट काय आणि खराब पॉईंट काय हे सांगेल. कारण बऱ्याच व्हिडिओ ही जे व्हायरल झालेले आहे, 40 क्विंटल देणारी, 50 क्विंटल देणारी ही बाजरी बा. आणि आज भाऊना बी आज बाहेरून बियाणं बोलवलेलं आहे.
बरोबर.
केव्हा काय भावानं बोलवलं?
1000 रुपये किलोचं बियाणं.
1000 रुपये किलो बियाणं बोलवलं आणि त्यांनी ही बाजरी इथे पेरलेली आहे. त्यांनी बी व्हिडिओ पाहिले किंवा सांगावांगी यांनी केली आणि आम्हालाही फोन केले की चला बा म्हणलं आज आपण प्रत्यक्ष यांचा प्लॉट पाहायला जाऊ. आपण तर काही जे आहे ते योग्य सांगणार शेतकऱ्याला, आपण तर गलत नाही करणार.
बरोबर.
जे आपल्या आतापर्यंत जे व्हिडिओ जे रिअलिटी आहे, कारण मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि मी गलत इन्फॉर्मेशन कधीच देणार नाही. मी आपण काय करू या ठिकाणी, ही कोणती तुर्की बाजरी म्हणून प्रसिद्ध आहे, गावरान तुर्की बाजरी म्हणून आहे. कोणी सांगत तुर्किस्तानमधून आली, कोणी सांगत बाहेरच्या देशातून आली. ज्याच्या त्याच्या परिणाम ज्याचे ते अंदाज लावतोय.
बरोबर.
परंतु आपण जे ते रिअल काय, शेतकऱ्याच्या हिताचं काय, आपण ते इथे प्रत्यक्ष पाहणार आहोत.
बरोबर.
29 एप्रिल आजची तारीख आहे आणि आज आपण 29ला व्हिडिओ करतोय. याची लागवड आहे ही 27 जानेवारीची लागवड झालेली आहे आणि आज याला 3 महिने कंप्लीट झालेले आहे या प्लॉटला.
27 जानेवारी.
आणि आज आपण प्रत्यक्ष पाहू शकता की हा प्लॉट कसा आहे. तर याचे चांगले पॉईंट कोणते आहे माहिती आहे का शेतकरी बंधूंनो या तुर्की बाजरीचे? याच्यातला पहिला काय गुणधर्म माहिती आहे का? आपलं स्वतःचं नाव होतं. तर रामेश्वर गहू घुले यांनी एक तुर्किस्तानची बाजरी पेरलेली आहे आणि तिचं कणीस 5 फुटाचं आहे. मार्केटमध्ये चर्चा होती, गावात चर्चा होती, पाहुणे रावळ्यामध्ये चर्चा होती. तर हे रामेश्वर भाऊचं नाव होतं, पहिला मेन पॉईंट. दुसरा पॉईंट आहे या बाजरीचा का 5 फुटाचं कणीस आहे, 4 फुटाचं कणीस. खरोखर आपण कणीस मोजलं तर किती कणीस हे प्रत्यक्ष पाहू आपण.
हे 3 फुटाचं कणीस आहे. तिसरा पॉईंट याचा मग असा आहे, तर भाऊचं म्हणणं आहे का बियाणं विक्री जर केलं याचंवालं तर त्याच्यापासून बेनिफिट आपल्याला मिळू शकतं.
विक्रीमधून नवीन असलं हो मिळू शकतं. हो
हा बी जर आता हे कसं आहे, सांगावांगी आहे, मागे बी एकदा ते मुसळ म्हणून काहीतरी विक्री आलतं, ते फक्त ह्या शेतकऱ्याकडून त्या शेतकऱ्याला, त्या शेतकऱ्याकडून त्या शेतकऱ्याला द्यायचं.
हो हां हां हो 10 ते 12 फूट वाढ होते.
10-12 फूट वाढते. 10-12 फूट वाढल्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्या चाऱ्याचा प्रश्न सॉल्व्ह होतो, म्हणजे चारा जास्त चांगला होतो.
बरोबर बरोबर.
हा, अजून काय फायदा इथं?
हिचं अजून पाहता उत्पन्नामध्ये जर दाणे चांगले भरले तर उत्पन्नामध्ये जास्त उत्पन्न देऊ शकते.
दाणे जर चांगले भरले सव्वा
30 ते 35 क्विंटल उत्पन्न देऊ शकते,
तर भाऊचं म्हणणं 30-35 क्विंटल उत्पन्न येऊ शकतं.
येऊ शकतं.
हे फक्त तुम्ही ऐकलेलं येऊ शकतंय वगैरे, अजून काही कोणी काढलेलं नाही आहे.
बरोबर बरोबर.
मी बी व्हिडिओमध्ये बरंच ऐकलं बा इथं 40 क्विंटल येऊ शकतं, 50 क्विंटल येऊ शकतं, 20 क्विंटल येऊ शकतं, पण असं कोणी म्हणलं नाही का काढल्यानंतर की इथं 20 क्विंटल आलं, 25 क्विंटल आलं, 30 क्विंटल आलं.
हां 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 हां
तर हे झाले 5-6 फायदे. आणि आता हिचे तोटे काय हे पाहू आपण.
बरं.
तर शेतकरी बंधूंनो, मार्केटमध्ये 20-25 वर्ष झाले आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि बाजरी मी जवळजवळ 20 वर्षापासून मी बाजरीचा अभ्यास करतो किंवा बाजरी विषय माहिती, मी बाजरी विकतो. मला नाही वाटत की इथे 20 40 पासून म्हणतात 30, 35, 40 क्विंटल उत्पन्न येईल, एवढं काय मला याच्यावरून हे काही वाटत नाही.
हां वाटत नाही. बरोबर.
तर हिचा आता हिच्या तोट्यात काय माहिती आहे तुम्हाला? तर हिचा तोटा असा आहे, कणीस जरी मोठं दिसलं तुम्हाला तर कणीस हे पूर्ण भरलेलं नाही आहे.
हां नाही. बरोबर.
जर पाहते दाखवतो आता आपण हे 3 कणस तोडलेले जवळून घे, तर हे पाहिलं ना, हे फक्त दिसायला लांब आहे परंतु हे काही एवढे चांगले भरलेले नाही आहे. दुसरी गोष्ट, कणीस जरी मोठं असलं तर तोडायच्या वेळेस झालं किंवा याच्या वेळेस झालं ते मोडू शकतं, हे असं एवढं स्ट्रॉंगनेस नाही आहे.
हां
बरोबर आहे, ही महत्वाची गोष्ट आहे. ही झाली दुसरी गोष्ट. तिसरी गोष्ट, अजून हिचा तोटा काय माहिती का, जर कधी ही वाढली तर आपली बाजरी किती फुटाची राहते? 5 ते 5.5 फुटाची.
पाच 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 12 फूट.
ही राहते 10 फूटचा, 12 फूट, 14 फूट. तर वारा आलं, वावदान आलं तर ही बाजरी पडू शकते. उदाहरणार्थ हे भाई असं दाखवलेलं आहे, हे दाखव, हे दाखव इकडे पूर्ण.
वाऱ्या पडते बाजू.
ही वाऱ्या वावदानाने पडते.
बरोबर.
ही वाळूट आली, वारा आलं, पाऊस जर आला ती तक धरून राहू शकत नाही.
नाही.
म्हणजे हा तोटा आहे, हा तोटा आहे.
तोटा आहे, तोटा आहे.
हा, आणि उत्पन्नाचं जे म्हणलं का आपण मला नाही वाटत का एवढं उत्पन्न येईल. तर आपण आता काय करू, ही जी बाजरी आहे या बाजरीत आणि त्या बाजरीत काय फरक आहे? तर आता इकडे जर बाजूचं पीक आहे, इकडे येऊ दे, या तुम्ही इकडे. आता इथे आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळतंय पहा, जी चर्चा आहे भानगडी, यांनी 3 एकाच दिवशी लावली, एकाच शेतात लावली, एकाच अंतरावर लावली, सर्व एकाच दिवशी लावली, एकच पाणी दिलं, पाणी सर्वांना सारखंच दिलं. आता इथं फरक कसा दिसतो बा, आता ही आपली बाजरी आहे, हा फरक पहा. ही बाजरीचं कणीस जरी छोटा असलं तर हे कॉम्पॅक्ट आहे, भरलेलं आहे पूर्ण, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
हे पटलं तुम्हाला, हे बाजरी पूर्ण भरलेली आहे.
हो.
तशी ही जरी कणीस मोठं असलं, हे बा 3 पटापेक्षा कणीस मोठं आहे, तीन पट कणीस मोठं आहे, परंतु हे भरलेलं नाही आहे.
3 पट.
भरलं नाही.
हा, हिला जेवढं उत्पन्न येईल ना तेवढं मला नाही वाटत हिला उत्पन्न येईल. बरोबर आहे, ते एक झालं. आता त्याच पद्धतीने जर इथं चूड जर मोजली तर हिची चूड किती असं नाही, इथं फोटो जवळ.
15-20 चुडे.
हा, हिला 15-20 चूड आहे, म्हणजे हिचं बी चूड चांगली येते, हिची चूड चांगली आणि तिची चूड काही एवढी वाटत नाही.
15-20 चुडे. हो.
तिसरी गोष्ट, ही किती वारं वावदान आलं ती पडणार नाही. डुकरं गेले तुमच्याकडे, काय गेलं, किती वारं आलं, पाऊस आला, असं जरी आलं तरी पडत नाही. पण ती आहे ना, ती पडून जाईल तुम्हाला.
वर दाणा भरला.
वरदाना भरला, काय झालं, वारं आलं, आपल्याकडे चालूच राहतं ना, वारं वावदान वगैरे चालूच राहतं. तर ही त्याच्यामध्ये टिकणार नाही, ही आपली टिकू शकते, ही शेवटपर्यंत टिकू शकते.
बरोबर.
त्यामुळे आपले विद्यापीठ असेल, प्रायव्हेट कंपन्याचे R&D असेल, डॉक्टर असेल, लाखो करोडो रुपये खर्च करतात आणि हे संशोधन करतात, तेव्हा या अशा बाजऱ्याचं आपल्याला आपल्यासाठी देतात.
हां. बरोबर.
आणि हे आपण फक्त सांगावांगी करून आणलेलं पीक आहे. यानं ऐकलं, त्यानं ऐकलं. जर कधी ही बाजरी जर चांगलीच असती, 5 फुटाचं कणीस असतं, 40 क्विंटल जर उत्पन्न असतं, तर आपले हे चार विद्यापीठ किंवा हे प्रायव्हेट ज्या कंपन्या, नाथसारखी कंपनी असेल, हे R&D फॉर्मवर हे करोडो रुपये खर्च करतात आणि त्याच्यातून नवीन नवीन संशोधन करतात. मग याय ना हे घेतलं असतं का? मग याय ना ती इतकेच उत्पन्न दिलं असतं ना, हिच्यावरच संशोधन केलेलं असतं.
बरोबर.
तर एकंदरीत मला असं वाटतं की हे जे आहे ह्या पद्धतीनं हिचीच व्यवस्थित काळजी घेऊन हिचंच जर आपण जर केलं तर हिच्यातच जर चांगलं आपलं उत्पन्न येऊ शकतं. उगाच शेतकऱ्याच्या सांगावांगी करून हे असं उत्पन्न घेऊन तर एवढा फायदा होणार नाही असं मला वाटतं एकंदरीत. पण आता तुम्ही पहा, तुम्हाला काय वाटतं?
तर मला वाटलं शेतकऱ्याच्या अनुभवावरून मी एक प्रयोग करून पाहिला नवीन वाण म्हणून, खायला चवदार आहे.
नाही, खायला ती चवदार आहे, खायला ही चवदार आहे.
हा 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 ही पण चवदार आहे.
हा हा, ही हायब्रिड आहे, ही हे सुधारित आहे.
हो. हे सुद्धा गाव.
शेतकरी बंधूंनो, ज्यावेळेस जमिनी खूप होत्या आपल्याकडे, पण त्यावेळेस उत्पन्न किती निघायचं सुधारित वाणाचं?
बरोबर.
2 क्विंटल, 4 क्विंटल, 5 क्विंटल निघायचं.
2-4 क्विंटल चार. हो.
पण जेव्हा हायब्रिड आलं तर हायब्रिडपासून उत्पन्न वाढलं.
हायब्रिड झालं तेव्हा वाढलं.
जवळजवळ आता उत्पन्न किती यायला लागलं? 15 यायला लागलं, 20 यायला लागलं.
10, 15, 15, 20 पर्यंत होते.
जर चांगली जर 4G बाजरी असली 17-17 वगैरे इंची, तर 25-25, 30-30 क्विंटल ह्या बाजरीचं उत्पन्न येऊ राहिलं.
25 क्विंटल पर्यंत जाते. 25 होत आहे, होत आहे, बरोबर.
आता कपाशीचा जर आपण विचार केला <clears throat> तर कपाशीचं पहिलं उत्पन्न किती यायचं? साध्या सुधारित वाण होते तेव्हा 4-5 क्विंटल उत्पन्न यायचं.
4-5 क्विंटल, 4-5 क्विंटल.
पण आज जर आपण जर विचार केला तर आज किती उत्पन्न येतं?
17, 18, 20 पर्यंत जात.
17, 18, 20 क्विंटल येतं. जर संकेत सारखं वाण घेतलं तर शेतकरी सांगता की 30-30, 40-40 क्विंटल संकेत सारख्या वाणाला वाढला. बरोबर आहे. अजून तुम्ही याचा विचार करा, मक्काचं जर केलं तर मक्काचं पहिले उत्पन्न किती यायचे? 10-12 क्विंटल साध्या साध्या वाणाचे.
10-12 क्विंटल, 10-12. हो, बरोबर.
आता किती उत्पन्न काढी द्या?
25-30.
25-30 क्विंटल उत्पन्न काढित्या. पण आता काही असे वाहन आलेले मकामध्ये, जसं डॉमिनेटर 401 झालं, 1008 झालं, याचं उत्पन्न किती येतं? 60-60 क्विंटलपर्यंत, 55-60 क्विंटलपर्यंत उत्पन्न येतं. तर अशा वाहनाची आपण निवड करणं हे गरजेचं आहे. आपण कोणाच्या सांगावांगीच्या किंवा याच्या मागे न पळता चांगले वाहन कोणते आहे, ज्याचं संशोधन कोणतं आहे, चांगली कंपनी कोणती आहे. आणि दुसरी गोष्ट, <clears throat> आपल्या जवळच्या शेतकऱ्यांना कोणाला लावलेलं आहे का, आपण तिथे प्रत्यक्ष जाऊन ते पाहून आपण त्याचं उत्पन्न पाहणं आणि मग आपल्या शेतामध्ये प्रयोग करणं हे गरजेचं आहे. नाहीतर हे यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून किंवा इकडं तिकडे हे पाहून हे जर केलं, कारण आपलं जे उत्पन्न आहे, आपलं जी रोजीरोटी आहे, वर्षाचं जी संधी आहे, ही पूर्ण या शेतीवरच अवलंबून आहे ना.
बरोबर.
आपल्याला दुसरं काही उत्पन्नाचं साधन बी नाही आहे ना. त्याच्यामुळे आपण चांगला विचार करायचा, चांगल्या वाहनाची निवड करायची, चांगल्या बियाण्याची निवड करायची आणि तेच पेरायचं. तर शेतकरी मित्रांनो, एवढं हे करूनही जर बाजरी तुम्हाला आवडली असेल आणि पुढच्या वर्षी जर पेरायची असेल तर ही बाजरी रामेश्वर भाऊ घुले यांच्याकडे हातगावला उपलब्ध आहे. कारण ही बाजरी काही हायब्रिड नाही आहे, ही सुधारित आहे. त्यामुळे हेच बियाणं पुढच्या वर्षीसाठी बी चालू शकतं.
बरोबर.
त्यांचा मोबाईल नंबर आम्ही तुम्हाला डिटेल देतो, 8208 02 3325 या नंबरवर कॉल करून तुम्ही यांच्याकडे बियाणं उपलब्ध होऊन जाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर.
02 3325.